युवा एकता कलामंच बहुउद्देशीय संस्था मोर्शीच्या प्रथम वर्धापन दिनी सावित्रीबाई फुले पुष्पाई आशेचे द्वार प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने 17 ऑक्टोबर रोजी शिवाजी हायस्कूल येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तपासणी शिबिरात महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी मंत्री, भाजपा किसान आघाडीचे सरचिटणीस डॉक्टर अनिल बोंडे व डॉक्टर सुधा बोंडे यांच्या हस्ते शिवछत्रपती यांच्या पुतळ्याचे पूजन करण्यात आले. यावेळी विमुक्त भटक्या जमाती सेलचे जिल्हाध्यक्ष कमलसिंग चितोडिया तसेच मोर्शी नगरपालिकेचे उपाध्यक्ष आप्पा गेडाम उपस्थित होते. या शिबिरास मोर्शी नगरीचे नगराध्यक्ष मेघना मडघे यांनी सुद्धा भेट देऊन युवा एकता कलामंच यांच्या चमूचे अभिनंदन केले. या आरोग्य तपासणी शिबिरात मधुमेह व रक्तदाब तसेच त्वचारोग, लहान मुलांच्या संपूर्ण आजाराची तपासणी, स्त्रीरोग, कान, नाक, घसा, ECG, blood pressure, हृदयाची तपासणी doctor Hemant Mahajan, doctor Vivek Sable, doctor Sagar Shrirao, doctor Arvind Badghare, doctor Randhir Ghorpade यांनी 347 रुग्णांची तपासणी केली. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी युवा एकता मंच बहुउद्देशीय संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.